तर नमस्कार मित्रांनो, अन आपली एक कविता आहे, अं, आला आला पावसाळा झाडे लावा झाडे जगवा, आला आला पावसाळा झाडे लावा झाडे जगवा. तर मित्रांनो, कविता आवडल्यास नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा मित्रांनो. तर बघा मित्रांनो, आता झाडाची राखा तुम्ही निगा, झाडाची राखा तुम्ही निगा आणि आरोग्य निरोगी आता ठेवा. झाडाची राखा तुम्ही निगा, आरोग्य निरोगी आता ठेवा. झाडे देतात फुले, झाडे देतात फुले, कशी झाडाखाली खेळतात मुले. झाडे देतात फुले, झाडाखाली कशी खेळतात मुले. झाडे देतात सावली, झाडे देतात सावली, झाडामध्ये दिसते मला माझी माय माऊली. झाडे देतात सावली, त्या झाडाखाली, त्या झाडाच्या सावलीत मला दिसते माझी माय माऊली. झाडे देतात सुगंध, झाडे देतात सुगंध, मनाला कसा मिळतो रे आनंद. झाडे देतात सुगंध, मनाला कसा मिळतो रे आनंद. झाडे देतात हवा, झाडे देतात हवा, माणसे घेतात त्याचा मेवा. झाडे देतात हवा, माणसे घेतात त्याचा मेवा. झाडे करीत नाही जात पात, झाडे करीत नाही जात पात, मानसा तू का करतो रे जातीभेद, मानसा तू का करतो रे जातीभेद. झाडे साठवतात जमिनीत पाणी, झाडे साठवतात जमिनीत पाणी, म्हणूनच येते तुमच्या विहिरीला आणि बोरला पाणी. झाडे साठवतात जमिनीत पाणी, म्हणूनच येते तुमच्या विहिरीला आणि बोरला पाणी, म्हणूनच येते तुमच्या विहिरीला आणि बोरला पाणी. आम्ही लावतो रे झाडं, आम्ही लावतो रे झाडं, आणि आमचा रान कसा दिसतो हिरवागार छान. आम्ही लावतो रे झाडं आणि आमचा रान कसा दिसतो हिरवागार छान, रान कसा दिसतो हिरवागार छान. तर मित्रांनो, नक्कीच पावसाळ्याला किमान एक तरी झाड लावा. प्लीज हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. आरोग्य धनसंपदम, झाडे लावा झाडे जगवा. झाडासारखं म्हणजे झाडे हे आपल्याला विनामूल्य ऑक्सिजन, फले फळे, फुले, सुगंध आणि पाणी साठवण्याचं महत्त्वाचं कार्य हे झाडे करत असतात. आणि झाडे ही अशी अनमोल संपत्ती आहे, त्याच्यामुळे त्याला जीव लावा. नक्कीच मित्रांनो, आपल्या आरोग्यासाठी, आपल्या कुटुंबासाठी आणि आपल्या स्वतःसाठी, येणाऱ्या पिढीसाठी किमान एक झाड लावा आणि मित्रांनो निरोगी राहा. तर मित्रांनो धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.